चाकू चाकू.
तर हे बघा मित्रांनो, ही वरच स्लॅबवरच झाडणं चालू आहे आता, कारण त्या दिवशी झालं होतं.
आमच्या दोघांनी साफ केलेले पूर्ण
हे बघा, ही माती भरून ठेवली, पण आणखीन माती झाली आहे पावसामुळे ही इकडली तिकडली.
आण झाकली आणा आण गोळा कर.
तर हे बघा माती पलीकडला झाडून काढलंय, तर आता ही इकडला काढतोय झाडून. फरशीचा तुकडा बघा, बारके बारके फरशी तुकडे पायात नुसतं टोचायला लागले, बारके बारके तुकडे.
बघ हे काम चोर, बघ हे चिल्ली करायली काम.
काम करून धुळात लावणार आहे तुमचा.
बघा फरशीचे तुकडं. हे बघा, मग आम्ही जांभळं खाल्ली होती, जांभळाची बी.
बघ बघ लपून लपून दिली.
भरा भरा फरशी तुकडे त्यात.
अजून आण.
दिसत तर नाही एक पण आणि उडकून उडकून आणि
हो गे असे, हे असले बारशे बारके बारके लय टोक करायचंय, असं पाय जर शिरला तर रक्तच काढायचंय. हे बघा टोक कसले तर.
मी खाली जायले.
तरी बघा हो का, तिकडं इकडं हे सगळे असे गोळा करू करू टाकले. तर तिथंच लोटायचं त्या पोत्याच्या कोपऱ्याला ते
कोणत्याच्या कोपऱ्याला
राहू दे आता. ते कुठे गेले रे?
तिला येत ही आण म्हणाव, सुपली सुपली आण म्हणाव.
इथं असे दोन तीन टोक. हा दादा साक्षी सुपल्या आणि येता ना. अगं हे असे तुकडे आहेत नाही ना. काल इथं काच फोडला होता,
काय का वाडे
असे बारीक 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 काच पडले होते, पाया शिरलं तर रक्त निघत. मग झाडून काढ म्हणलं त्याला तेवढं. त्या दिवशीच काल होतं निर्मळ होतं, पण इथं अशा हो का बाबा बिन चप्पल शिरले ना माझ्या आलेल्या पायात मला माझ्या बिन पुरीच्या पण. हे बघा झालं निर्मळ आता.
आता बायडीला एक सुद्धा फरशीचा तुकडा मारायला सापडत.
पिलू इकडे ये. ती तिथलं आणि ती गोळा करून बघ कशी पातीला काढायले.
बारीक बॉटल.
हा ती खाली नाही हो का, ही काच आहे तर इथं आणून टाकले, तिथून पाणी गळते रूम मध्ये मधून. तर ही काच टाकली होती, काच फोडला होता, थोडा तुकडा होता, ते पोरीने तिकडे फेकून घातला होता. हे बारीक बारीक काच झाले ते बाचकुने.
हा ते गोळा कर, हे गोळा कर, हे पातीला टाक.
हे बघा ही माती आहे ना, तिथं असं ढिगारा होता, तुम्ही पाठीमागल्या व्हिडिओ मध्ये बघितला असेल, फोटो वगैरे शूट केलेला, इथं ढिगारा होता पहा. तर ती भरून काढले, कारण पावसाचं पाणी असं स्लॅबवर भरपूर साचत होतं. आणि तिकडं त्या कोपऱ्याला बघा ते फरशी दिसते ना, तिकडं येज बाजू पूर्ण असं खाली दुकानातून पाणी जात होतं, त्यामुळं ना तरी बघा हे खाली जात पाणी, पावसाचं पाणी तिकडून असं उताराने इकडं पाणी येतं, पण अडकलं होतं खाली, खाली सगळ्या रूम मध्ये पण पाणी होतं आणि दुकानात पण पाणी साचत होतं स्लॅब मधून. माती त्यामुळे सगळे भरून काढले, कारण माती अडकत होती, पाऊस आला ना माती अडकायची. त्याला बघा निर्मळ, कारण त्या दिवशी आम्ही सगळं निर्मळ केलं होतं, माती वगैरे भरली होती, पण हे काचामुळे घेतलं का इकडे गोळा करून घेतले. पाऊस आला ना माती ह्याच्यातली निघतच राहते. हे बघा बारीक बारीक चूर आहे.
हे बघा थोडं काढलंय, गोळा केले. बिन चप्पल चाललं की पायात शिरते ते. ऐ ऐ ऐ हो तिकडे कुठं काय
अरे हे कुठून आणलं सर?
काय?
कुठं आलं? टाकाय टाकाय तिकडे बघ, तिकडे बघ.
चला तर मित्रांनो, बाय बाय सर्वांना. कोण नवीन आला असेल तर फॉलो करा, व्हिडिओ आला तर लाईक करा.